शैक्षणिक संस्था सुरू करणे व दर्जेदार शिक्षणाचा दर्जा कायम ठेवणे हे आव्हान असते, पण संजय भोकरे यांनी उत्तम प्रमाणे संस्था चालवली आहे. या ज्ञानकेंद्राच्या माध्यमातून आदर्श विद्यार्थी घडत आहेत. याबरोबर पत्रकारांना एकत्रित करून समाजातील घटकांना न्याय देण्याचे काम त्यांच्याकडून होत असल्याचा गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष, महाविकास आघाडीचे नेते खासदार शरद पवार यांनी काढले. श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या कॉलेज ऑफ फार्मसीच्या नवीन इमारतीचे उद्घाटन खासदार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार शरद पवार मार्गदर्शन करताना बोलत होते. व्यासपीठावर खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते रोहित पाटील, अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, राष्ट्रवादी पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, इंद्रजित घाटे आदी उपस्थित होते. शरद पवार म्हणाले, सध्या शैक्षणिक संस्था उभ्या करणे, सक्षमपणे चालवणे व शिक्षणाचा दर्जा कायम ठेवणे हे काम कठीण असते, पण संजय भोकरे यांनी उत्तम प्रकारे संस्था चालवली आहे. ज्ञानकेंद्राच्या माध्यमातून इंजिनिअरिंग, फार्मसी कॉलेजमधून अनेक विद्यार्थी घडत आहेत. एक चांगला आदर्श त्यांनी निर्माण केला आहे. शैक्षणिक संस्थेबरोबर पत्रकार संघटना देखील संजय भोकरे यांनी उभी केली आहे. महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचे संघटन केले आहे. समाजातील सर्व घटकांना न्याय मिळवून देण्याचे काम पत्रकारांकडून केले जाते. देशाच्या राजकारणात निर्भीड पत्रकारांची भूमिका महत्त्वाची आहे. पत्रकारांच्या लेखणीमुळे व सर्वसामान्य जनतेने भाजपचा लोकसभेला आकडा खाली आला असल्याचे मत खासदार पवार यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, राज्यात आता विधानसभेच्या निवडणुका दिनांक पंधरा ते अठरा नोव्हेंबर दरम्यान होणार आहेत. आचारसंहिता लवकरच लागेल. छत्रपतींनी आपल्याला स्वाभिमान शिकवला आहे. त्यांचे विचार राज्यात रुजलेले आहेत. हे राज्य अबाधित ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे जनतेने चुकीच्या हातात राज्य देऊ नये, असे आवाहन शरद पवार यांनी केले.
तरुणांचे नेते रोहित पाटील, महाराष्ट्रामध्ये पत्रकार क्षेत्रामध्ये ज्यांचा निर्भीड पत्रकार म्हणून लौकिक आहे असे ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, आपल्या तालीम संघटनेचे अध्यक्ष आणि आजचा हा सोहळा आयोजित करणारे ज्यांनी पुढाकार घेतला ते श्री संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, अन्य सहकारी, संस्थेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्र, बऱ्याच वर्षाच्या नंतर मी या संस्थेमध्ये आज आलो आहे.
मला असं वाटतं की पंचवीस ते तीस वर्षापूर्वी संजय भोकरे हे दुसऱ्या क्षेत्रात होते आणि ते आम्हा लोकांच्या बरोबर महाराष्ट्रातल्या तरुणांच्यामध्ये गांधी नेहरूंचा विचार पोचवण्याच्यासाठी जे लोक काम करत होते त्यामधले एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा उल्लेख होत होता. नंतरच्या काळामध्ये त्यांचं लक्ष केंद्रित झालं ते पत्रकार म्हणून वृत्तपत्रकार. सर्व महाराष्ट्रातल्या पत्रकारांची संघटना त्यांनी उभी केली. आपलं वृत्तपत्र हे चालू केलं आणि सामान्य लोकांचं दुखणं मांडण्याच्यासाठी प्रभावी व्यासपीठ म्हणून आपल्या वृत्तपत्राचा उपयोग त्यांनी लोकांच्या मनात येईल अशा प्रकारची कामगिरी केली.